नमस्कार मित्रांनो, मी Doctor Abhay Khode, Chief International Cardiologist, working at Chellaram Diabetes and Multispeciality Hospital, situated at Bavdhan. आज आपण सडन हार्ट अटॅक येण्यापूर्वी तो कसा ओळखावा किंवा तो टाळण्यासंदर्भाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे आपल्यासाठी का महत्त्वाचे आहे? इंडियन हार्ट असोसिएशनच्या सर्वेक्षणानुसार असं आढळून आल्यास आहे की भारतीयांमध्ये जे काही हार्ट अटॅकचे प्रमाण आहे, त्याच्यातले पन्नास टक्के रुग्ण जे आहे हे वयाच्या पन्नाशीच्या खालचे आहे आणि हेच प्रमाण चाळीशीच्या खालचे पंचवीस टक्के रुग्णांमध्ये हे आढळून आलेले आहे. लॅन्सेट या हेल्थ मॅगझिनच्या सर्वेक्षणानुसार असे आढळून आलेले आहे की भारतामध्ये सडन कार्डियक डेथचे प्रमाण जे आहे हे साधारणतः दहा टक्के आहे. म्हणजे दर दहा मृत्यूपैकी एक मृत्यू जो आहे हा सडन कार्डियक डेथनी होतो. तर हे सडन कार्डियक डेथचे प्रमाण हे भारतीयांमध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणून हार्ट अटॅकची लक्षणे जाणून घेणे आणि तो ओळखणे हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. पन्नास टक्के हार्ट अटॅक हे जे आहे हे सडन असतात आणि पन्नास टक्के हार्ट अटॅकच्या रुग्णांनी जे आहे ही काहीतरी लक्षणे जे आहे हे जाणून येतात. म्हणजेच काय की सडन कार्डियक डेथचं प्रमाण जे आहे हे भारतीयांमध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. हा सडन हार्ट अटॅक हा खरोखरच सडन असतो का? पन्नास टक्के रुग्णांमध्ये याचे काहीच लक्षणं दिसत नाही, पण पन्नास टक्के रुग्णांमध्ये याचे लक्षणं दिसतात. पण हे लक्षणे जे आहे ही वेग असतात, अधूनमधून असतात, त्याच्याकडे आपले दुर्लक्ष होतात. कधीतरी आपण त्याला ही ॲसिडिटी असेल बुवा, कदाचित मला थकवा आला असेल म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर ही अटिपिकल्स काही लक्षणे आढळून आल्यास आपण त्वरित जे आहे त्याची शहानिशा करून घेणं गरजेचं आहे. तर ही लक्षणे कोणती? जसे की छातीत भरल्यासारखं वाटणे, हातात किंवा जबड्यात किंवा मानेत दुखणे, अचानकपणे दरदरून घाम येणे, वारंवार पित्त होणे किंवा जेवण झाल्यावर छातीमध्ये भरल्यासारखं वाटणे. तर अशी काही लक्षणे आढळून आल्यास त्वरित त्याची शहानिशा करून घेणं हे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला वेळेतच उपचार पद्धती मिळून आपण जे आहे भविष्यात होणारे कॉम्प्लिकेशन्स जे आहे ते आपण टाळू शकतो. आता आपण बघूया की हा हार्ट अटॅक आपण टाळावा कसा. तर समजा आपण खालचे काही प्रतिबंधात्मक उपाय समजा केले तर नक्कीच जे आहे हे आपण हार्ट अटॅकचे प्रमाण जे आहे ते आपण टाळू शकतो. तर five steps to prevent the heart attack. Number one, to keep control of your high blood pressure, diabetes, keep your weight under control आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण जे आहे हे व्यवस्थित ठेवणे. नंबर दोन, काही अनयुज्युअल लक्षणे आढळून आल्यास जसे की थकवा येणे, पित्त होणे, घाम येणे या गोष्टी आढळून आल्यास त्याच्यावर दुर्लक्ष न करता लगेचच त्याची शहानिशा करून घेणे. नंबर तीन, नियमित व्यायाम, हेल्दी डाएट आणि मेंटेन your sleep hygiene, म्हणजे झोपही तेवढीच महत्त्वाची आहे, व्यवस्थित साऊंड स्लीप हे गरजेचं आहे. नंबर चार, धूम्रपान टाळणे, कंट्रोल your alcohol intake. आणि नंबर पाच म्हणजे मानसिक ताणतणाव टाळणे, जसे की एखादा छान छंद जोपासणे, जेणेकरून आपण आपला मानसिक ताणतणाव जो आहे तो टाळू शकतो. समजा ही माहिती आवडली असल्यास याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अधिक माहिती पाहिजे असल्यास आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.